शिकार करून खाणारा राम. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता.
राम मांसाहारी होता की शाकाहारी होता? आता हे वाचूनच लक्षात येतं ना. हे कशाकरता त्याची चर्चा करायची?
गेल्या काही दिवसांपूर्वी रामाबद्दल वादग्रस्त विधान केल्यामुळे राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड वादाच्या भोवऱ्यात सापडले होते. भाजप, शिवसेना तसंच हिंदुत्ववादी संघटनांकडून आव्हाडांवर जोरदार टीका करण्यात आली होती. हे सारं प्रकरण शांत होत नाही तोच ज्ञानपीठ पुरस्कार विजेते डॉक्टर भालचंद्र नेमाडे यांनी या वादात उडी घेतल्याचं पाहायला मिळतंय. जळगावात भवरलाल अँड कांताबाई जैन फाउंडेशन व बहिणाबाई मेमोरियल ट्रस्टच्या वतीने साहित्य कला पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. या कार्यक्रमात भालचंद्र नेमाडे यांनी रामाबद्दल मोठं विधान केलं. जितेंद्र आव्हाडांनी राम मांसाहारी होता असं विधान केल्यानंतर त्यांच्यावर टीका करणाऱ्यांना नेमाडेंनी चांगलं सुनावलं. या विषयावर नुसतीच चर्चा कशाला करायची, जे खरं आहे ते खोदून पहा असा खोचक सल्लाही त्यांनी टीका करणाऱ्यांना दिला. ते नेमकं काय म्हणाले तुम्हीच पहा.
राम मांसाहारी होता की शाकाहारी होता? आता हे वाचूनच लक्षात येतं ना. हे कशाकरता त्याची चर्चा करायची? त्याच्यामुळे तुम्हाला हे जे खरं आहे ते प्रत्यक्ष खोदून पहा, मग कळेल काय ते. नुसतंच टी व्ही, भाषण, चर्चा वगैरे वगैरे सत्य कळणार नाही. प्रत्यक्ष जाऊन शोधणं की खरोखरच आहे काय, कशा करता म्हणणं की खरोखरच म्हटलं आहे का. त्यात विना एकच रामायण आहे का? आमचे मित्र रामानुजन यांनी टू हंड्रेड रामायण हे पुस्तक लिहिलं आहे, ते बंद पाडलं. कशामुळे? तर जगा अगदी जो चंगीज खान होता, रामायण त्याचं अत्यंत आवडतं होतं. तर ते मी ब्रिटिश म्युझियममध्ये एकदा पाहिलं, त्याच्यातला राम वेगळाच आहे. नंतर इकडे कंबोडियातला राम वेगळाच आहे. नंतर जैन रामायणातला राम तुम्ही पहा, वेगळा आहे. काही ठिकाणी राम सीता बहिणी बहिणी आहेत, काही सीता ही रावणाची मुलगी आहे. असं सगळं राम म्हणजे साठ हजार वर्षापूर्वी धनुष्यबाणांचं युद्ध असतानाचा तो नायक. आणि त्याचं जे काही अनेक युगांमधून बदलत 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 वाल्मिकीच्या काळात आत्ता आपल्याला माहीत आहे तसं दिसतं की वाल्मिकींनी शुंग घराण्याचा तो काय म्हणा कोर्ट पोएट होता, दरबारी कवी होता. शुंगांना आवडेल असं त्यांनी रामायण लिहिलं. आणि शुंगांनी तुम्हाला बौद्ध धर्माचा नाश केला. बौद्ध आणि जैन धर्म आपल्या देशातले सगळ्यात जुने, सगळ्यात सोशल अहिंसक असे धर्म, तर त्यांचा नाश करणारे हे शुंग आणि आपल्याकडे शालिवाहन यांनी ते नाश केला आणि ब्राह्मण धर्म स्थापित केला. आता अशी परिस्थिती होते की खरं कोणते राम मग यातले? वाल्मिकीचा राम खरा कसा म्हणायचा? वाल्मिकीच्या आधी मी स्वतः आसाममध्ये एक रामायण केलं करबी लोकांचं, काय पंधरा हजार लोक राहिले ते, त्यांच्यातला राम, त्यातली सीता मुख्य आहे, ती रामाला आज्ञा करत असते, शिव्या देत असते रामाला, की तुला अक्कल नाही वगैरे असं. आता ते मराठीत आलं पाहिजे किंवा सगळ्याच भाषांमध्ये ते प्रोजेक्ट हे मी मिळवला आहे. थोडक्यात म्हणजे हेही कर करबी लोकांचं रामायण का नाही खरं, आणि कंबणाचं रामायण तामिळनाडूमध्ये ते का नाही खरं, हे सगळेच रामायण जी काही ती माहीत पाहिजे. नुसतंच एक रामायण नाही आहे. आणि टू हंड्रेड रामायण का नाही वाचू देत लोकांना, का नाही मिळत? एनिवे.
या साऱ्या प्रकरणाबद्दल नेमाडेंनी मांडलेल्या मताशी तुम्ही सहमत आहात का? ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जळगावहून प्रशांत भदाने, Lokmat.